नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आता बकासूर मागेच हिंगे वाठार या मैदानात पाकऱ्या संघ पळाला. मित्रांनो, पाकऱ्या संघ पळून बकासूरने दोन नंबर केला. त्याच्यानंतर सर्वांनाच प्रश्न पडतो, आता बकासूर कोणत्या मैदानात येणार? सर्वजण म्हणतात की चोवीस तारखेचा की पंचवीस तारखेचा. हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे. तर मित्रांनो, वार गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी रोकडेश्वर केसरीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं हे मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे बेगडेवाडी घोटावडे मुळशी. बेगडेवाडी घोटावडे मैदान म्हणजे ही मुळशी धुमाल यांचं घरचंच मैदान, हे त्याच गावातले आहेत. त्यामुळे हिंदकेसरी बकासूरचा पैराही टॉपचाच असणार आहे. मित्रांनो, हे मैदान रोकडेश्वर उत्सव व हनुमान जयंतीच्या उत्सवानिमित्त हे आयोजित केलेलं आहे. या मैदानाचा बक्षिसाचा स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला एक लाख पंचवीस, द्वितीय क्रमांकाला एक लाख, तृतीय पंच्याहत्तर, चतुर्थ एकावन्न, पंचमला एक्केचाळीस, षष्टमला एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचे आयोजक आहेत अखिल भेगडेवाडी युवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ मंडळ घोटावडे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं असल्यामुळे येथे बरेच टॉपच्या नंदी येणार आहेत. त्यात मित्रांनो आपला हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. या मैदानाचं ठिकाण भेगडेवाडी घोटावडे मुळशी असल्यामुळे आपल्या हिंदकेसरी बकासूरला फुल सपोर्ट असणार आहे. मुळशी धुमाल हे घोटावडेच गावचं असल्यामुळे त्यामुळे तिथले गावकरी आपल्या बकासूरला शंभर टक्के आणि फुल सपोर्ट करणार आहेत. या घोटावडे मैदानात आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.